आणि आता बातमी Kalyan-Dombivli महानगरपालिकेच्या बाबतीतली. Kalyan-Dombivli महानगरपालिकेमध्ये प्रभाग रचनेचं काम सुरू करण्यात आलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि या दरम्यान अशा पद्धतीचे निर्णय घेतले जात आहेत. केडीएमसी पॅनल पद्धतीला MUMBAIमध्ये MUMBAIत सिंगल वॉर्ड, सर्व महापालिकांसाठी सारखेच नियम ठेवा अशी देखील मागणी करण्यात आली.
महापालिकेमध्ये तुम्ही चार चार वार्डचा एक प्रभाग कशासाठी पॅनल बनवलेला आहे? हा चुकीचा विषय आहे. न्याय सगळ्यांना सारखा पाहिजे. आणि ह्यासाठी दुसरी गोष्ट अशी आहे की Kalyan-Dombivli महापालिकेचा सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित विषय आणि आत्ताच पुन्हा संघर्ष समितीचे एल्गार झालेला आहे की सत्तावीस गाव वेगळी करा आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे बैठक होणार आहे. त्यामुळे ह्या घाई गडबडीमध्ये प्रभाग रचना करू नये अशी मी महापालिकेच्या आयुक्तांना हरकत घेतलेली आहे.
कल्याण डोंबिवलीची निवडणूक आजपर्यंत पॅनल सिस्टीममध्ये झालेली नाही. MUMBAI महानगरपालिकेमध्ये विदाऊट पॅनल सिंगल वॉर्डप्रमाणे निवडणूक होते. ज्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाला सवलतीचं वाटतं त्या ठिकाणी पॅनल सिस्टीम आणि जिथे सवलतीचं वाटत नाही तिथे सिंगल वॉर्डप्रमाणे निवडणुका घेतल्या जातात. माझं तर म्हणणं आहे की सरकारने ह्या निवडणुका एक सिस्टीमनी घ्यायला पाहिजे. जर पॅनल सिस्टीम असेल तर ती सगळ्या महापालिकांमध्ये पॅनल सिस्टीम पाहिजे आणि जर सिंगल वॉर्ड असेल तर ती सगळ्या महापालिकांमध्ये सिंगल वॉर्ड सिस्टीम पाहिजे.